गणेशोत्सव 2025 आपण साजरा करतोय आणि इथे एक घरगुती बाप्पाचं छान असं दर्शन होतं आपल्याला. बघा हा बाप्पा कसा आहे. हा बाप्पा बघून तुम्हाला कसली आठवण येईल तर आपल्या लालबागच्या राजाची. एक्झॅक्ट लालबागचा राजा अशी प्रतिकृती आपल्या समोर उभा आहे. जणू काही आपण लालबागचा राजा दर्शनच घेतोय. छान सुंदर असा बाप्पा. आपण छान असं बाप्पाचं दर्शन घेतलं, मला तर भरपूर आवडला आणि नक्कीच लालबागच्या राजासारखी प्रतिकृती आहे. बघा हातामध्ये त्रिशूळ आहे, चक्र आहे, गदा आहे आणि बाप्पा आशीर्वाद देत आहे. मन प्रसन्न झालं. चला इथपर्यंत आपण बाप्पा बघितला, पण अजूनही तुम्हाला सरप्राईज आहे. आपण कुठच्या कुटुंबाकडे आलो त्यांच्या आपण दादांशी गप्पा मारूया आणि तुम्हाला त्याचा सरप्राईज तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा, तर एकाच घरी दोन बाप्पा बसले आणि दुसऱ्या बाप्पाचं रूप किती मनमोहक आहे ते आपण पुढच्या क्लिपमध्ये बघू आणि हे जी फॅमिली आहे त्यांच्याशी डिटेलमध्ये बोलू आणि जाणून घेऊ या मागचं कारण काय. एक बाप्पा आपण नेहमी बघतो घरामध्ये, त्यांच्याकडे दोन बाप्पा आहेत. हे कुठचं कुटुंब आहे, या आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. चला म्हणजे सुंदर असं बाप्पाचं दर्शन लालबागच्या राजाच्या रूपातलं आणि दुसरं अजून एक छान बाप्पाचं दर्शन आताच आपण बघितलं, तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. तर आता या घरी या कुटुंबामध्ये आपण हे दोन बाप्पा बघितले, एक आणि दोन. आपल्याबरोबर दोन दादा आहेत, त्यांच्याबद्दल आता थोडीशी आपण गप्पा मारू आणि ह्याच्या मागे काय कारण आहे आणि कसा गणेशोत्सव साजरा केला आपण ते बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपलं नाव?
मी गणेश काळूराम बारणे.
ओके. आणि दादा?
मी राजेश काळूराम बारणे.
ओके. गणेशोत्सव 2025 आपण साजरा करतोय आणि त्यानिमित्त आज खरंच म्हणजे धन्यवाद की तुम्ही आम्हाला एक चान्स दिलात की घरी या आणि घरी येऊन आमच्या बाप्पाचा आशीर्वाद घ्या, दर्शन घ्या आणि खरंच मला बरं वाटलं. दोन्ही मूर्त्या बघितल्या, दोन्ही मूर्त्या छान आहेत, पण राहून राहून दादा एक प्रश्न पडतो, दोन बाप्पा कसे काय, त्याच्या मागचं कारण काय?
हे पूर्वीपासून म्हणजे आमच्या आजोबांपासून ही प्रथा चालू झालेली आहे.
अच्छा,
त्यावेळी आमच्या इथे चलचित्र करायचे आणि ते चलचित्राच्या वेळी एक ती डेकोरेशनची मूर्त आणि एक पूजेची मूर्त, असं हे
ओके ओके, अच्छा.
दोन
पूर्वीपासून चालू आहे.
मग आता ह्याच्यामध्ये पूजेची मूर्ती कुठची?
ही लालबागच्या राजाची
ही जी लालबागची आहे पूजेची,
लालबागच्या ह्याच्यातली पूजेची मूर्ती. ओके. पण नॉर्मली पूजेची मूर्ती लहान असते, नाही तुमची फिक्स असते का?
ही फिक्स असते.
फिक्स आहे,
लालबागची राजाची फिक्स मूर्ती.
हा,
फिक्स
अच्छा
ही 2.75 3 फुटाची मूर्त असते
अच्छा, म्हणजे पूजेची आपली मानाची मूर्ती बारणे कुटुंबाची.
मानाची बारणे कुटुंब.
ओके. आणि हा दुसरा बाप्पा आहे तो
ही आपली डेकोरेशनची मूर्त चलचित्र.
चलचित्र.
अच्छा, डेकोरेशन. आणि दरवर्षी एवढीच मोठी असते?
हो, दरवर्षी.
ओके. तर ह्या वर्षी चलचित्र म्हणून आपण कसं काय आहे काय, कसं काय आपलं देखावा आपलं?
चलचित्र देखावा म्हणजे आता आम्हाला जागेच्या अभावी आपल्याला इथे देखावा वगैरे करता येत नाही,
जागेची आम्हाला करता येत नाहीये.
हा,
त्याच्यामुळे मग आपण ही डेकोरेशनची एक मूर्त, हा
अच्छा अच्छा. मग त्यातला तर आपला मार्ग कसा काय काढता आला? तर आपण ही अशी छानशी गणपती बाप्पाची मूर्ती. आता ही बाप्पाची मूर्ती कशावरती उभी आहे आपला हे वाहन?
ही गरुडावर.
गरुडावर.
गरुड वरती उभा आहे आणि बाप्पा हा माते पांडुरंग विष्णू रूपामध्ये आहे.
हो, विष्णू.
आणि दरवर्षी बदल असते.
हो, दरवर्षी.
ओके. त्याला माझ्यासाठी एक वेगळाच अनुभव होता. एका घरी दोन बाप्पा, एक एक असणं तर छानच आहे, पण दोन असलं तर एकदम छान असा योग आहे. दोन्ही बाप्पांचा मस्त आनंद घेता येतो आणि पूजेची मूर्ती एवढीच मोठी असू शकते माझ्यासाठी खरंच नवीन होतं. पण खरंच तुमचं धन्यवाद की हे तुमच्या वडिलोपार्जन, तुमच्या फ्रेंड्स पासून हे चालत आलेलं आहे.
आणि आता आमची तीन तीन पिढ्या आमचं हे चालू आहे. आमचे आजोबा पहिले चलचित्र करायचे, चीन भारताची लढाई वगैरे त्या टायमाला दाखवलेलं, तेव्हा आचार्य अत्रे यायचे,
अरे बापरे, अच्छा.
बाळासाहेब ठाकरे
हा हा,
बाळासाहेब ठाकरेंनी पण येऊन गेले.
त्यावेळी
सान मराठामध्ये तेव्हा आमचे हेडिंगला फोटो असायचे, बारणे कुटुंबियांचे घरगुती गणपती
ओके. अरे मग आता हा पहिला बाळा कधी येतो? गणपती कुठे उत्सव साजरा होईल?
झावबावाडीमध्ये. आता ही आमची भाड्याची रूम आहे, ते रिडेव्हलपमेंटला गेलेले आहे.
अच्छा,
हा
साठी आहे. मग तिथे गेल्यानंतर अजून मोठ्या उत्साहात आणि
हो
खूप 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 छान.
चलचित्र असणार, पण त्यावेळेला आम्हाला तुम्ही बोलवणार की नाही?
100%, 100%.
बरोबर, नक्की आम्ही येणार ना. मला एक शेवटचा प्रश्न दादा, परत मला बऱ्याच तुमच्याकडून, तुम्ही दोघांचं स्मित असेल बरोबर तुम्ही एन्जॉय करता गणेश उत्सव 2025.
ते आम्ही
किती दिवसाचा बाप्पा आहे आपल्याकडे?
10 दिवस, 10 दिवस.
दोन्ही दोन्ही म्हणजे एकाच ह्याच्यावर विसर्जन होतात.
हो हो, विसर्जन पण एकाच दिवशी होतं,
हो,
आणि आपले किती वर्ष साधारण?
हे साधारण 110 साधारण.
अच्छा, म्हणजे जवळजवळ तिसऱ्या पिढी हे कंटिन्यू करतात.
हा
कंटिन्यू.
तर हे एकदम वाखाणण्याजोगं आहे. आजकाल आपण मानाचे गणपती केशवजी नायकाचं 123 वर्ष, तिथे थोडी इथला गणपती दुसरा आणि आता कामाचा एकदा तिसरा, तर मला असं वाटतं म्हणजे चौथा किंवा पाचवा नंबर आपला आहेतच. ओके, ठीक आहे. काय असू दे, 100 प्लस आहे, पण ही बारणे कुटुंबीय ही महत्वाची मोलाची जबाबदारी तिसरी पिढी पुढे सुद्धा कंटिन्यू करते, हे काय वाखाणण्याजोगं आहे, हे साधी गोष्ट नाही. आणि हे मला असं वाटतं गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे.
हे गणपती बाप्पांची.
ओके.
येणाऱ्या पिढीला म्हणजे परंपरा ही चालू राहो ही बाप्पा
हा,
ही बाप्पांच्या चरणी आमच्या कुटुंबाची पण प्रार्थना आहे
आमची प्रार्थना आहे.
नक्कीच नक्कीच.
की बाबा ही सेवा आमच्याकडून त्यांनी व्यवस्थित करून घ्यावी.
हा, 10 दिवस दोन्ही बाप्पा म्हणजे एकदम डबल एन्जॉयमेंट.
<laughs>
मला बरं वाटलं दादा तुमच्याशी भेटून, तुम्ही मला वेळात वेळ दिला, आमंत्रण केलं आणि बाप्पाचं माझ्याकडे खूप छान दर्शन झालं.
धन्यवाद धन्यवाद.
माझ्या आपल्या मंडळी बघा, सबस्क्रायबर फॅमिली म्हणजे तुम्हाला नक्की बाप्पा आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. Thank you दादा. गणपती बाप्पा. गप्पा मारता मारताना बराच वेळ झाला, पण एक महत्वाचा प्रश्न राहूनच गेला की ही मूर्ती कुठून आणली गेली, याचं मूर्तिकार कोण आणि कारखाना ऍक्च्युअली कुठे आहे, सांगा दादा बरं प्लीज माहिती आहे तर.
मोरया.
ही जी डेकोरेशनची मूर्त आहे ती कुर्ल्यावरून आणली गेली आहे. ही कदम, हा
कुर्ला.
कुर्ला कदम आर्ट म्हणून आहे.
कुर्ला कदम आर्ट्स म्हणून आहे, प्रसाद कदम
अच्छा, आणि दरवर्षी
कदम
हे मूर्तिकार आहे.
त्यांच्याकडून मिळते.
आता 4 वर्ष तरी आता आमच्याकडे, आम्ही चौथं वर्ष आहे त्यांच्याकडनं मूर्ती घेतो.
हो, दर हे चौथं वर्ष आहे की आपण त्यांच्याकडून आणली आहे मूर्त.
पहिले विजय खातू कित्येक वर्ष आम्हाला मूर्ती देत होते.
अच्छा, विजय खातूच फेमस मूर्तिकार होते.
विजय खातू, हो हो, खूप मूर्तिकार छान हो.
आता त्यांची मुलगी आणि मुलगा आहे तर ह्याच्यामध्ये आहे ते व्यवसायामध्ये.
हा, पण ते आता कसं लहान मूर्ती ते बनवत नाही, त्याच्यामुळे आमचा तो प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
मग आम्ही कदम आर्ट म्हणून आपले छान यंग मुलगा आहे, छान छान,
हा, पण त्यांनी एकदम छान, एकदम सुंदर अशी मूर्ती
सुंदर सुंदर त्यांचं कामच आहे ना,
म्हणजे काय मूर्तीमध्ये एवढं म्हणजे बघण्यासारखं की काही म्हणजे बाकी असं काहीच नाही.
तेज आहे आणि हो नक्कीच.
त्यांचं काम अप्रतिम आहे.
आणि दुसरी दादा आपली लहान पूजेची मूर्ती
हे भायखळ्याचे ओंकार परब आहेत.
ओंकार परब भायखळा.
हा, भायखळा.
मग दोन्ही बाप्पा इतर वेगळ्या कार्यशाळेमधून कसं काय एकाच वेळेला आणली जाते का वेगवेगळी?
हो हो हो, एकाच वेळेला आणली जाते म्हणजे.
एकाच वेळेला.
हा, यावर
म्हणजे पहिला आपला कुर्ल्याचा बाप्पा पिकअप होतो आणि नंतर मग पूजेची मूर्ती.
हो पूजेची मूर्ती
पण आगमन आणि विसर्जन हे दोन्ही एकाच दिवशी केलं जातं.
एकाच दिवशी, एकाच दिवशी.
ओके. छान असा उपक्रम 100 वर्ष होऊन गेलेली. आपले बारणे कुटुंबीय दोन्ही जरा मनमिळाऊ आहेत, बोलायला सहज खूप सुंदर आहे आणि त्यांनी मनासारखी माहिती दिली, टाइम दिला, त्याचा धन्यवाद. आणि हे पुढले हे 10 दिवसामध्ये असं चांगला उपक्रम होते आणि पुढचे यांचे कुटुंबाला चांगला देव आशीर्वाद देऊ दे आणि प्रगती होत जाऊ दे आणि देवाची अशी छान अशी त्यांनी सेवा दरवेळेला करत जाऊ दे. Okay, thank you. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganesh उत्सवाचा दुसरा तिसरा दिवस आहे. आपण एका आपल्या कुटुंबाकडे आलेलो आहे, टोळकर भाऊ, त्यांच्याकडे छान असा गणपती बाप्पा आहे. या गणपती बाप्पाचा विशेष म्हणजे बघा, मागे डेकोरेशनला स्वामी समर्थाचं कटआउट आहे. आज आहे वार गुरुवार, स्वामी समर्थांचं पूजन छान असं होत आहे आणि असं मंदिररूपी डेकोरेशन काय केलं आहे टोळकर फॅमिलीने. तसेच अजून बघा, अजून पुढच्या क्लिपमध्ये अजून एक गणपती बाप्पा यांच्याकडे अजून एक खास आहे, तो तुम्हाला स्वामी समर्थ तर आहेतच बॅकग्राऊंडला. छान असं मंदिररूपी डेकोरेशन आहे.
आणि दरवर्षीची फिक्स मूर्ती असते यांची गणपती बाप्पाची. आणि बघा विशेष म्हणजे बघा ही हँडमेड मूर्ती आहे, मस्तपैकी सुंदर अशी आपल्या चौरा ह्याच्यावरती विराजमान झालाय राजारूपी. कलर काम पेंटिंग शाडू मातीमध्ये छान असं गणपती बाप्पाचं रूप. बोला गणपती बाप्पा मोरया. मंडळी, टोळकर बंधू आपले नातेवाईक हित संबंध असलेले हे कोण आहेत तर त्या इथे दादा त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, काय आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव मितेश टोळकर.
आज किती वर्ष गणपती बाप्पाचं, कितवं वर्ष आहे उत्सवाचं?
जवळपास 100 वर्ष आली असतील.
100 वर्ष.
तीच मूर्ती, सेम मूर्ती.
अच्छा, म्हणजे मला साठी तुमची तिसरी पिढी असेल, बरोबर?
हो हो, बरोबर आहे.
तुम्ही स्वतः, बाबा आणि आजोबा वगैरे.
हा.
ओके, आई वहिनी आहेत बरोबर. आणि वडील कुठे आहेत?
बाहेर गेले.
ते गेलेत ना.
कामानिमित्त जरा बाहेर गेलेले आहेत.
बाहेर गेले. हा.
गणपती बाप्पा छान असं दर्शन झालं. छोट्या गणपती बाप्पाबद्दल तुम्ही काय सांगणार? तो दरवर्षीच असतो?
हा, जवळपास 10 वर्ष आली आम्हाला.
अच्छा, कोण बनवतं?
नेहमी बनवतो आम्ही. मी आणि पप्पा.
घरघरी गणपती असा बनवला जातो म्हणजे आवडीनुसार.
हो हो, आवडीनुसार.
ओके. आणि हा पूर्वीपासून बनवला जातो का हल्ली चालू केलेली?
हा, पूर्वीपासून.
पूर्वीपासून बनवला जातो. म्हणजे तुमच्याकडे दोन गणपती बाप्पा येतात ऍक्च्युली.
हो हो, दोघांनाही आवड आहे म्हणून बनवतो.
त्याला छान असा, ओके ओके, छान असा गणपती बाप्पाचं आम्हाला दर्शन झालं. टोळकर फॅमिली. आणि डेकोरेशन केलेलं ना घरी,
हा, डेकोरेशन घरी घेतो.
सुंदर असं गणपती बाप्पा. बोला गणपती बाप्पा मोरया. साईड व्ह्यू बघा गणपती बाप्पाचा आणि मकर.
ठीक आहे.
आज आयडल वाड्याकडे गर्दी.